एवढ्या वर्ष मी गाडी हाणते, एवढ्या वर्ष बैल आपण सांभाळतो, पण आपण कवा टाळीनं कवा मागून पैसे कमवले नाही, कारण का हीच आपली लक्ष्मी आहे.
हा. हा. हा.
तिच्यावर चाड्याला बैल बांधून, चाड्याला कासरं बांधून एकटीनं पेरलेलं आहे.
करताय. हा, एकटीनं पेरलेलं आहे.
त्या बैलगाडीवर आणि आपल्या या लक्ष्मीवर जीव आहे म्हणून तर आपण या बैलगाडीचा आहे.
हा, बैलाविषयी काय सांगचाल? बैल म्हणजे काय आहे तुमच्यासाठी?
माझ्यासाठी हे लक्ष्मी आहे, माझ्यासाठी लक्ष्मी आहे.
हा, लक्ष्मी. होय. आता जे दिलंय ते सगळं त्यानंच दिलेलं आहे.
हे दिलंय ते ना, हे कमवलं, एवढं नाव मी कमवलं, ह्या लक्ष्मीच्या जीवावर मी एक नाव कमवलं.
लोक काय मदत करतात का पैशाच्या स्वरूपात?
पैशाला नको आहे आपल्यासनी, फक्त एवढंच काय माझं नाव एवढं महाराष्ट्रात मोठं व्हावं एवढंच माझी अपेक्षा आहे, पैशासाठी नाही माझी.
हा. हा. पैशासाठी नाही.
एवढं हे माझ्या लक्ष्मीचं नाव वर मोठं व्हावं एवढंच माझी अपेक्षा आहे.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. बैलगाडी शर्यत खेळ म्हटलं तर अनेक वेळा समालोचक पुकारत असतात की मर्दानी खेळ आहे. आज या खेळामध्ये कल्याणीताईचं नाव फार मोठं आहे आणि आजच्या मैदानामध्ये सोनहिरा केसरी मैदानामध्ये सकाळी गाडी कितव्या गटात पळाली ताई?
नव्या पळायला
9व्या गटामध्ये पळाली आणि एक जबरदस्त गाडी पळवून एक पुढच्या 100 मीटरमध्ये गाडी उभं राहून आणण्याचं काम केलेलं आहे. ताईंना आपण थोडंसं बैलगाडी क्षेत्राविषयी माहिती विचारणार आहोत. आज प्रत्येक क्षेत्रात पुरुष प्रधान क्षेत्र आहे, पुढं होऊन सगळं मर्दानी खेळ म्हटला जातोय बैलगाडी शर्यत. आज किती वर्षापासून आपण बैलगाडी क्षेत्रात आहे किंवा काय?
आपण 5 वर्षापासून आहेत बैलगाडी क्षेत्रात.
आज गाडी बी हाणताय, बैलगाडी मालक बी,
हो,
काय सांगचाल?
आपण मालक पण आहे, चालक पण आहे बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे सगळं आहे.
हां,
आपण ड्रायव्हर पण आहे आणि बैलगाडीचं मालक पण आहे.
भीती वाटत नाही का?
नाही,
आणि म्हणजे आता मध्यंतरी दिसत पण नव्हता आज बैलगाड्या, आम्हाला सुद्धा वाटायचं कल्ले
जर आम्ही टॉप केलं तर मध्ये थांबवलं,
स्टॉप थांबवलं होतं. हां, गाडी हाणताना काय जोश असतो?
काय जोश नाही, जोश असतो की आपण मध्यस्त्री गाडी हाणत नव्हतो आणि आपला भीतीचा असते ना भीती, ती भीती मरून मी गाडी हाणायचा प्रयत्न केला होता इथे.
हां हां हां, गाडी हाणली आणि ती सक्सेस झाली.
हाणली, सक्सेस झाले,
आजच्या मैदानात गट बी काढलेला आहे.
गट पण काढला आपण.
काय आनंद असतोय जेव्हा गाडी गट काढते तुमची?
गट काढतो तेव्हा आनंद वेगळाच असतो.
हां, आज मी एक थोडासा वेगळा प्रश्न विचारतो की तृतीयपंथी म्हटलं तर समाजात वेगळ्या दृष्टीनं बघितलं जातं, तसं आम्ही बघत नाही, आम्ही एक घरातल्या व्यक्तीच मानतो तुम्हाला. तर काय लोकांना संदेश द्याल की तुम्ही काय करू शकताय?
आपण काय नाही, आपण तृतीयपंथी आणि आपलं भावबंधन असल्यावानी आपण बैल एक प्रकारे बैलगाडी क्षेत्रात आणि एक तृतीयपंथी असं बघूनच आपण बैलगाडीत उतरलो.
हां, माणूसच एक. हां हां, आता बाकी तृतीयपंथी लोक पैसे मागतात, परंतु तुम्ही इमानीनं दोन पैसे कमावताय गाडी हाणून.
हां,
काय सांगचाल लोकांना थोडं?
लोकांनी सांगतोय आम्ही एवढ्या वर्ष मी गाडी हाणते, एवढ्या वर्ष बैल आपण सांभाळतो, पुन्हा आपण कवा टाळीनं कवा मागून पैसे कमवले नाही, कारण का हीच आपली लक्ष्मी आहे, तिच्यावरच आपण सहकार्य केलेलं आहे.
हा हा हा. आणि बैलगाडी क्षेत्रात यायच्या आधी तुम्ही असं पैसे वगैरे कुठं मागत होता?
नाही कुठं माहिती,
हा, मग स्वतः कष्ट करूनच.
स्वतः कष्ट करून पेरणी, कुळव, हा सगळे आहे त्या अवताचे आपण कामं केलेले आहेत पहिल्यापासून.
हा हा, सगळं होतं जी. म्हणजे शेतकरी कुटुंबातलंच आहे तुम्ही.
शेतकरी कुटुंबात.
तुमचं मूळ गाव कुठलं काय?
गोवारे.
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 गोवारे. आणि घरी कोण कोण असतंय काय?
घरी मम्मी, दोन भाव, वडील आता वारले 2 वर्ष झाले त्याच्यावर.
हा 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 हा. मग आता घराचं सगळं बऱ्यापैकी तुम्ही?
बऱ्यापैकी माझ्याकडेच असं सगळं.
होय.
एकट्याने सगळं करून चाड्याला कासरं बांधून पेरलेलं म्हटलं तर मी पेरते एकट्याने.
हा. म्हणजे आता नुसतं आम्ही बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला इथं गाडीच हाणताना ना अवताची कुळवाची सगळी पेरणीची कामं तुम्ही करताय.
चाड्याला बैल बांधून, चाड्याला कासरं बांधून एकटीनं पेरलेलं आहे मी.
हा, एकटीनं पेरलेलं आहे.
पेरले
लोकांची पण आता चांगल्या दृष्टीने चांगल्या भावनेनं लोक तुमच्याकडे बघतात. हे कल्याणी ताई म्हणतात किंवा आज एवढी सगळी लोक तुम्हाला बैलगाडी क्षेत्रानं काय दिलं?
काय नाही दिलं, पण आपलं मनापासून त्या बैलगाडीवर आणि आपल्या या लक्ष्मीवर जीव आहे म्हणून तर आपण या बैलगाडीचा आहे.
हा.
आपल्या लोकांना काही दिलेलं नाही.
इतर ठिकाणं जर तुम्ही असता तर तुमचं नाव झालं नसतं. आज सगळ्या भारतभर ओळखतात तुम्हाला.
नाव झालं, महाराष्ट्र ओळखतो मला.
बाहेर गेल्यानंतर ना कोण हाक मारतात का अशी लोक?
हो, कल्याणी ताई म्हणून हाक मारतात, मारतात.
मारतात ना. आणि बैलाविषयी काय सांगचाल? बैल म्हणजे काय आहे तुमच्यासाठी?
माझ्यासाठी हे लक्ष्मी आहे, माझ्यासाठी लक्ष्मी आहे.
हा, लक्ष्मी. होय. आता जे दिलंय ते सगळं त्यानंच दिलेलं आहे.
हे दिलंय ते ना, हे कमवलं, एवढं नाव मी कमवलं ह्या लक्ष्मीच्या जीवावर मी नाव कमवलं.
नक्कीच मित्रांनो बघा सगळी मंडळी असतात. दादा काय सांगचाल, आज कल्याणी ताईचं एवढं नाव घेतलं जातं बैलगाडी क्षेत्रामध्ये?
आज जे मैदान झालंय सोनहिरा केसरी, ह्यात गट काढलाय, ह्यातच लय आनंद आम्हाला झालाय.
हा, सोनेरा केसरी. हा, आनंद झालाय.
शिमीला काय हरो नाही तर जितो, पण ह्यात लय आनंद मोठा झालाय आज गट काढला त्यात.
हा.
आणि त्या नशिबानं गट ह्यात निघतोय.
हा, कडन गट पास केलाय.
कडनं गट पास केला आम्ही. कडनं गट.
आता बैल कुठली कुठली कुठल्या कुठल्या बैलांना नाव काय बैलांचं?
हे बादल आणि तिकडे
हे बादल आणि त्यो सावकार बैल,
सावकार शिव आपलाच आहे का?
होय आपला
ह्यो आपला
होय, आपला
हा, आणि सावकार कुणाचा?
ते मुंबईवाल्याचा
पैरा करे
मुंबईवाल्याचा.
मुंबईवालाचा, शेरेकरांचा.
पायरा कधी रात्री झाला कसं?
रात्री झाला 10:30 वाजता.
रात्री पैरा झाला.
नक्कीच घरची गाडी, घरचं ड्रायव्हर बी घरचाच.
हो.
तुम्हाला आजच्या मैदानासाठी खरोखर सेमीसाठी सुद्धा शुभेच्छा. आणि असंच काम करत राहा बैलगाडी क्षेत्रात. या बैलगाडी क्षेत्रात माणसं जोडली जातात.
हो, कडनं गाडी पळून नंबर केला गाडीनं, कडनं पळून, कडनं गाडी पळाली.
कडन पळून नंबर केला. हां, गाडी पुकारल्यानंतर आयोजकांना नाव पुकारलं तुम्हाला, वरती सत्कार, काय सांग?
आणि गाडीनं एक नंबर केला आणि त्यांचा सत्कार केला
गाडी बस.
अभिमान झाला मला, मी गाडी पळवली आणि गाडी लागली म्हणून
हा हा, त्यांना सत्कार केला.
आणि त्यांचा सत्कार केला.
सत्कार केला.
सत्कार केला.
लोक काय मदत करतात का पैशाच्या स्वरूपात?
पैशाला नको आहे आपल्यासनी, फक्त एवढंच काय माझं नाव एवढं महाराष्ट्रात मोठं व्हावं एवढंच माझी अपेक्षा आहे, पैशासाठी नाही माझी.
हा हा, पैशासाठी नाही.
एवढं हे माझ्या लक्ष्मीचं नाव वर मोठं व्हावं एवढंच माझी अपेक्षा आहे.
हा,
एवढीच अपेक्षा आहे त्यांची.
नक्कीच. बघा मंडळी, बघा कल्याणी ताई, आपण तृतीयपंथी म्हटलं तर एक वेगळ्या नजरेनं बघतो, एक आपल्यातलाच व्यक्ती असती, परंतु परमेश्वराची करणी असती, त्याच्या पुढं कोण काय करू शकत नाही. ताईंना सांगितलं की मला पैसे नकोत आणि आजच्या मुलाखतीतनं त्यांनी एवढं सांगितलं की मी कधी टाळी वाजवून पैसे मागितले नाही. म्हणजे बाकी मागते त्यांच्याविषयी आपल्याला बोलायचं नाही, ते त्यांच्या पोटासाठीच करत असतात, परंतु अतिशय कष्टातनं बैलाची स्वतः घरची पेरणी असेल किंवा अवताची सगळी कामं स्वतः करतात आणि आज बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढं नाव कमवलंय. बैल म्हणजे माझी लक्ष्मी आहे. बघा किती चांगल्या शब्दात एकदम साधं बोलणं आहे, आपण चांगल्या बाजू त्यांच्या दाखवण्याचं काम केलेलं आहे. खरोखर यांना बैलगाडी क्षेत्रात माझ्यातर्फे, माझ्या निसर्गाची नाळ चॅनेलतर्फे शुभेच्छा देतो की ताई तुमचं नाव अशीच बैल करतील उत्तर उत्तर, आणि आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा. त्याचबरोबर एवढी मंडळी आल्यात सगळी. मित्रांनो बघा, ताईंची मुलाखत घेतोय, एवढी मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेली आहेत. बैलगाडी क्षेत्रावरती प्रेम करणारी लोक आहेत. त्यांनी बैलगाडी काय लोक लय जोडली गेली असतील तुम्हाला नक्कीच. काय सांगचाल थोडंसं चांगलं हे शर्यत क्षेत्र असंच टिकून राहण्यासाठी काय सांगचाल?
शर्यत टिकून राहिलं असंच काय ते एवढं मोठे मोठे महाराष्ट्रात हे गाजलेले आहे.
हा
फक्त एवढंच काय माझ्या लक्ष्मीमुळे माझं नाव राहिलं, एवढं नाव माझं कडवर राहिलं पाहिजे, एवढंच माझी अपेक्षा आहे.
हा, नक्कीच राहणार ताई.
नक्कीच.
तुमचं म्हणजे तुम्ही एक शेतकऱ्याच्या घरातलं आहे, नक्कीच तुमचं नाव टिकून राहणार बैलगाडी क्षेत्रात, असंच तुमचं नाव होत राहणार.